नमस्कार सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये हॉस्पिटल पदभरती जाहिरात पाहणार आहोत. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत. रिक्त पदाचा तपशील. पोस्ट पदाचे नाव GNM nurse. GNM nurse या पदाची जागा भरण्यात येत आहे. पेमेंट, सॅलरी, मानधन 5,000 to 7,000, म्हणजेच 5,000 ते 7,000पर्यंत सॅलरी मिळणार आहे GNM nurse या पदासाठी. वेकन्सी एकूण सहा जागा भरण्यात येत आहे GNM nurse या पदाच्या. त्यानंतरचे पद आहे OT attendant आणि पेमेंट आहे या पदासाठी 15,000 to 18,000, 15,000पासून ते 18,000पर्यंत सॅलरी OT attendant या पदासाठी मिळणार आहे. वेकन्सी एकूण तीन जागा. त्यानंतरचे पद आहे Computer operater आणि सॅलरी आहे पेमेंट 10,000 ते 12,000. Computer operater या पदासाठी सॅलरी मिळणार आहे 10,000 ते 12,000. वेकन्सी एकूण दोन रिक्त जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे RMO. या पदासाठी पेमेंट आहे 20,000 to 25,000, 20,000 ते 25,000पर्यंत सॅलरी RMO या पदासाठी मिळणार आहे सॅलरी. आणि RMO या पदाच्या वेकन्सी एकूण चार जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन, सूचना. इंटरव्ह्यू डेट, मुलाखतीची तारीख दिली आहे 21/12/2025, म्हणजेच 21 डिसेंबर 2025. टाईम, वेळ दिला आहे 12 PM to 3 PM. मुलाखतीचे ठिकाण दिले आहे नोबेल मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, ITI चौक, गडचिरोली. संपर्क करण्यासाठी संपर्क क्रमांक दिला आहे डबल नाईन, पहिला संपर्क क्रमांक 9921517666 आणि दुसरा संपर्क क्रमांक आहे भ्रमणध्वनी क्रमांक 9922663862.